नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपल्या मोटरला जो फेज येतो, बघू शकता हे तीन फेज येणारे फेज असतात आर वाय बी. हे जे तीन फेज जर रिव्हर्स झाले म्हणजे जर आपला फेज सिक्वेन्स जर आर वाय बी जर बदलला तर आपला मोटर पण काय होतो, उलटी फिरू लागते. तर आपली मोटर उलटी फिरल्यामुळे काय होतं, करंट जास्त घेते. त्यामुळे आपल्याला जर माहीत करायचं आहे आपला फेज सिक्वेन्स बरोबर आहे की नाही, त्यासाठी असा एक फेज सिक्वेन्स इंडिकेटर येतो बघा. हा फेज सिक्वेन्स इंडिकेटर आपल्याला सांगतो की आपला फेज सिक्वेन्स जो येणारा आहे आपल्या मोटरला तो बरोबर आहे की उलटा आहे. तर हे कसं ओळखायचं बघा, याला तीन वायर असतात अशा आर वाय बी, लाल, पिवळी व निळी अशा तीन वायर्स आहे व यांना जोडण्यासाठी अशा कनेक्टर्स आहेत. बघू शकता असे क्लिप आहेत, याच्याने आपण हे कनेक्ट करू शकतो. आता याच्यावरती आर वाय बी असे तीन इंडिकेटर आहेत, बघू शकता हे आर वाय बी व L one L two L three असं पण म्हटलंय व खाली दोन इंडिकेटर आहे. तर हे दोन्ही इंडिकेटर आपल्याला मिळून सांगतात की आपला फेज सिक्वेन्स बरोबर आहे की चुकीचा आहे. चला तर आपण याचं लाईव्ह प्रॅक्टिकल करून बघू. आता इथं माझा हा जो स्टार्टर आहे, या मोटरला आलेला सप्लाय आहे तो चेक करायचा आहे मला की आपला फेज सिक्वेन्स बरोबर आहे की नाही. तर मी काय करणार, हा रेड वायर इथे मी रेड वायरला जोडून देणार अशा पद्धतीने. बघू शकता मी इथे हा रेड वायर जोडला. त्यानंतर पिवळी वायर आपल्याला अशी इथे जोडायची पिवळ्या वायरला. बघा लगेच इंडिकेटर आपला चालू झाला आहे. आता मी तिसरी वायर जोडतोय. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, तिन्ही वायर इथे जोडायचे आहे. तुम्ही सप्लाय बंद करूनही हा वायर जोडू शकता. आता बघा इंडिकेटर काय दाखवतोय आपल्याला, इंडिकेटर दाखवतोय आर वाय बी तिन्ही फेज आहेत व रेड लाईट आहेत. आता याचा काय अर्थ होतो बघा, याचा अर्थ असा की आपल्या स्टार्टरपर्यंत हे तिन्ही फेज येत आहेत, आर वाय बी तिन्ही फेज आलेत, परंतु त्यांचा सिक्वेन्स चेंज झाला आहे. इथे हा रेड लाईट लागतोय व कंटिन्यू बीपचा आवाज जर येत असेल तर याचा अर्थ असा आहे की आपला जो सिक्वेन्स आला आहे फेजचा आर वाय बी प्रमाणे नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, फेज सिक्वेन्स चेंज करायचा आहे. फेज सिक्वेन्स जर बरोबर असेल तर हा तिन्ही इंडिकेटर लागतील व आपला ग्रीन लाईट लागेल. आता आपण काय करू, फेज सिक्वेन्स चेंज करून बघू. मी याला खाली ठेवून देतो बघा. आता मला काय करायचं आहे, इथे फेज सिक्वेन्स चेंज करायचा आहे. तर मी काय सर काय करतो बघा, सर्वात पहिले तिन्ही वायर्स काढून घेतो. ठीक आहे. त्यानंतर आपल्या ज्या कटआउट फ्यूज आहे सप्लाय बंद करतो. बघू शकता मी इथे सप्लाय बंद करणार आहे. बघू शकता मी असे तिन्ही आपल्या कटआउट फ्यूज काढून घेतलाय. आता मी काय करणार, त्यातील दोन वायर चेंज करणार. ठीक, आता मी इथे काय करतो, ह्या दोन वायर चेंज करतो व आपला फेज सिक्वेन्स पुन्हा चेक करतो. मी ही पिवळी वायर इथे लालच्या जागी लावतो. बघू शकता अशा पद्धतीने मी इथे फेज सिक्वेन्स चेंज करतोय.
आपण काय केलं, पिवळीच्या जागी लाल वायर लावली व लाल वायरच्या जागी आपण पिवळी वायर लावतोय. ठीक आहे, सर्व काम आपल्याला मेन सप्लाय बंद करूनच करायचं आहे. अशा पद्धतीने मी इथे एक फेज अल्टर केला आहे. आता आपला जो येणारा सप्लाय आहे तो आपल्याला चेक करायचा आहे बरोबर आहे की नाही. ठीक, आता मी काय करतो, इथे आरच्या जागी वाय व वायच्या जागी आर असा सप्लाय जोडला आहे. आता सर्वात पहिले मी काय करतो, याचे वायर्स लावून घेतो. ठीक, आता मी ही इथे ही लाल वायर लावली. बघा, आपण आधी जसं कनेक्शन केलं होतं सेम तसंच कनेक्शन करायचं आहे. नंतर वाय, ठीक आहे, आणि त्यानंतर बी फेज. इथे आपण हे तिन्ही कनेक्ट केले. आता आपण काय करणार आहे, मेन सप्लायच्या फ्यूज टाकून देणार आहे. तिन्ही कटआउट फ्यूज मी इथे टाकून देतो व सप्लाय चालू करतो. बघू शकता दोन फ्यूज टाकले आहे, तर तिसरी एक फ्यूज टाकतो. आपण बघू शकता इंडिकेटरमध्ये तिन्ही फेज आलेत व हा ग्रीन लाईट लागला आहे. याचा अर्थ काय, आपला जो फेज सिक्वेन्स आता आहे तो एकदम योग्य आहे. आता ग्रीन लाईट लागतो व बीपचा आवाज काय होतो, थांबत थांबत येतो. बीपचा आवाज हा कंटिन्यू नाही व आपला ग्रीन लाईट पण चालू आहे. याचा अर्थ आपला फेज सिक्वेन्स बरोबर आहे. आता अजून एक आपल्याला याच्याने माहीत करता येतं, जर आपला एक फेज गेला, दोनच फेज असेल, बघू शकता इथे दोन फेजच येतात व आपला बीपचा आवाज कंटिन्यू येतो. याच्याने आपल्याला हेही माहीत करू शकतो की आपल्या मोटरला दोनच फेज आलेले आहेत. अशा पद्धतीने हा फेज सिक्वेन्स इंडिकेटर आपल्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतो. आपली मोटर उलटी फिरण्यापासून वाचवू शकतो. आपल्याला आधीच मोटर चालू करण्याआधीच आपल्याला कळून जाईल की आपला फेज सिक्वेन्स बरोबर आहे की उलटा आहे. जेणेकरून आपली मोटर उलटी न चालवता आपण आधीच फेज सिक्वेन्स योग्य पद्धतीने सेट करून घेऊ शकतो. जर आपल्याला माहिती आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.